गाड्या सुटल्या.
सात सुटला या मैदानाचा आणि सात मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे.
लढत चालू आहे सात मध्ये. सात पळतो या मैदानातला. अटी तटीची लढत आहे. पड्याल तिकडं पब्लिकचा बादशाह बाजी पळतोय आणि आड्याल इकडं अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी जरंडेश्वर प्रसन्न अविनाश अण्णा फळके सातारा रोड या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड यांचा सर्जा उर्फ पेडा आणि त्यांच्याबरोबर उजवीला पळाला पब्लिकचं बिताड करंजेपुल करांचा बाजी.